बस बस बस.
शबास.
कोण गदा हासिल करणार? कुणाच्या खांद्यावरती मानाची गदा विराजमान होणार हे ठरणार आहे.
हो.
शाबास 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 शाबास. हो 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 हो.
हो.
बस बस हो. अंगावर जात आहे का काय? ही मानाची चांदीची गदा स्वर्गीय धनंजय दाभाडे यांच्या स्मरणार्थ मधुरभाऊ दाभाडे यांच्या वतीने ही गदा ठेवलेली. वस्ताद नरहरी चोरगे यांचे नातू स्वर्गीय धनंजय तुकाराम दाभाडे, सॉरी हा बस बस बस.
आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास आप्पा आमले यांचा सन्मान होतोय.
हो हो हो. रोहिदास अप्पा लग्नात शाला अंगावर घेतलेलं दिसायला लागलाय. हा,
झालेलं आहे, दोन लेखी आहे ती गप्रा.
अरे बापरे,
वहिनी परत म्हणायचे तुम्ही का पुकारलं.
शाबास आहे. रोहिदास अप्पांचा आखाड्यावरती सन्मान झालेला आहे.
एक वैशिष्ट्य सांगतो, अख्खं मैदान पार पडतं, सगळ्या कुस्त्या पार पडतात. महाराष्ट्र केसरीला अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं, जर पंच थोडा जरी चुकला ना, करोड रुपये घालून पाण्यात आहे.
हा,
खऱ्या अर्थाने या सर्व पंच मंडळींचं एकदा टाळ्या पाहिजे होत्या जोरदार. रोहिदास आमले, विक्रम पवळे, निलेश मारणे, चंद्रकांत मोहोळ, विठ्ठल मोहोळ, संजय दाभाडे, चेतनजी आदवडे ही सर्व पंच मंडळी न्यायदानाचं काम पाहत होती.
निपक्षपातीपणाचा निर्णय आपला परका. एकेकाचे महान मल्ल यांचे नातू स्वर्गीय धनंजय तुकाराम दाभाडे यांच्या वतीने एक नंबरच्या कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा आहे. बलवंताचा हत्यार मानाची चांदीची गदा कोण हसेल करणार? ही गदा कोणाच्या खांद्यावरती जाणार? कोण होणार गदेचा मानकरी हे ठरणार आहे.
आणि या ठिकाणी राष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक विक्रम पवळे सर भोगाव अधिवेशनाला मेडल आहे, त्याच्या अगोदर महाराष्ट्र केसरीला अनेक मेडल आहेत. विक्रम जरा हात वर करा, त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. बीपीएड एमपीएड आहे, सेट क्वालिफाईड एका कॉलेजला प्राध्यापक आहे, फिजिकल डायरेक्टर आहे.
पण हे सगळं लाल मातीने दिलं.
हो.
हा, म्हणून मातीशी कायमस्वरूपी नातं ठेवायचं.
एकेरी पटाला लागला.
हो, पंचाचा निर्णय. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार रविराज चव्हाण विजय झालेला आहे पंचाच्या निर्णयानुसार.
चव्हाण विजयी.